Sanjay राऊतांना नेमकं झालंय काय? सकाळच्या पत्रकार परिषदेतून विरोधकांचा समाचार आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाला उभारी देणारे नेते Sanjay raut यांनी सार्वजनिक आयुष्यातून अचानक दोन महिन्यांचा ब्रेक घेतला आहे. राऊतांनी स्वतः आपल्या कार्यकर्त्यांना भावनिक पत्र लिहून ही माहिती दिली आहे. यामध्ये त्यांनी प्रकृती गंभीररित्या बिघडली असल्याचं आणि आपण नव्या वर्षी पुन्हा जोमानं भेटणार असल्याचं सांगितलंय. त्यांच्या या पत्रानंतर aditya Thackeray, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी विचारपूस केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आपल्या सोशल मीडियावर राऊतांसाठी पोस्ट करून प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या पत्रानंतर राऊतांना नेमकं झालंय काय हा प्रश्न सर्व कार्यकर्ते आणि राजकीय वर्तुळात विचारला जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ऐन तोंडावर असताना उबाठा गटासाठी हा अत्यंत मोठा ध धक्का ठरू शकतो. सामना वर्तमानपत्रातला अग्रलेख असो की सकाळची पत्रकार परिषद, Sanjay raut नेहमीच उबाठा गटाची बाजू भक्कमपणे मांडण्याचा प्रयत्न करत असतात. येत्या निवडणुकीत हा भक्कम आधार उबाठा गटासाठी उपलब्ध नसणार आहे. त्यामुळे विरोधकांनाही एका प्रबळ प्रवक्त्यापासून तात्पुरती उसंत मिळणार आहे. तर दुसरीकडे uddhav thackeray यांना त्यांचा अत्यंत विश्वासू सहकार्याची गरज वेळोवेळी भासणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटीनंतर महाविकास आघाडी स्थापन करण्यात तसेच शरद पवार आणि uddhav thackeray यांना एकत्र ठेवण्यात मोलाची कामगिरी बजावणारे Sanjay raut आजारी असल्यामुळे आघाडीची फळी कोण सांभाळणार हेही आता पाहावं लागणार आहे. uddhav thackeray गटाची मुलूक मैदानी तोफ ऐन निवडणुकीच्या काळात थंडावणार असल्याने त्याचा पक्षावर काय परिणाम होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.